मित्रांनो नमस्कार, संकल्प वर्दीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता परीक्षेला इथून मागे जास्तीत जास्त कोणते प्रश्न रिपीटेड झालेले आहेत, किती वेळा विचारण्यात आलेले आहेत, ते प्रश्न आपण सगळे पाहणार आहोत. मित्रांनो, आता बघून घ्या, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी आपला चॅनल पहिल्यांदा जॉईन करून घ्या, पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आज आपण प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, 15 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न बघा कोणकोणते. तर बघा, महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत किंवा महाराष्ट्र राज्याचे पोलीस प्रमुख कोण आहेत? तर कोण आहेत? रश्मी शुक्ला. 2024 चालू घडामोडी. कोण? रश्मी शुक्ला. पुढे बघा, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य कोणते? आता पुढला प्रश्न काय आहे? महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य सदरक्षणाय खलनिग्रहणाय. तिसरा बघा, महाराष्ट्र पोलीस विभागातील सर्वोच्च पोलीस प्रमुखास काय म्हणतात? तर पोलीस महासंचालक म्हटले जाते. काय म्हटले जाते? पोलीस महासंचालक. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर नाशिक या ठिकाणी. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आहेत. सहावा बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर शशिकांत दास आहेत. आणि सध्या मुंबई पोलीस आयुक्त कोण आहेत? तर विवेक फणसाळकर आहेत. कोण आहेत? विवेक फणसाळकर. आठवा बघा, कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून भारतात पाळला जातो? तर 21 ऑक्टोबर हा दिवस भारतात पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो. नवा प्रश्न बघा, इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? आता इंटरपोल संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? लिओन फ्रान्स या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? लिओन फ्रान्स. दहावा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे म्हणजे CID, गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे कोणता विभाग? तर CID. मग त्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे पुण्या ठिकाणी, पुण्यामध्ये आहे. आता पुढे बघा, 5 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न. आता 5 पेक्षा अधिक वेळा कोणते कोणते प्रश्न विचारण्यात आले होते? दरवर्षी पोलीस हुतात्मा दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? पोलीस हुतात्मा दिन म्हणून 21 ऑक्टोबर म्हणजेच पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो. महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे, रेझिंग डे कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर तो 2 जानेवारीला असतो. पोलीस हुतात्मा दिन रेझिंग 21 ऑक्टोबर स्मृती दिन म्हणजे तोच, आणि रेझिंग डे म्हणजे 2 जानेवारी. पुढला बघा, तिसरा प्रश्न बघा, महाराष्ट्र पोलीस दलात पोलीस शिपाई, पोलीस नाईक, लान्स नाईक, हवालदार यापैकी कोणते पद नाही? तर लान्स नाईक जे आहे ते हे पद नाहीये. 5 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. दहशतवादाविरोधी विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? तर फोर्स 1 जे आहे ते काम करत असते. महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी, आता गुप्त वार्ता प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? तर पुण्याला आहे. कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. सहावा प्रश्न बघून घ्या, तिन्ही सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? तिन्ही सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख असतात राष्ट्रपती. कोण असते? राष्ट्रपती. महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री कोण आहेत? तर अजित पवार आहेत. महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री कोण? अजित पवार. आणि लोकसभेचे अध्यक्ष म्हणजे सभापती कोण आहेत? लोकसभेचे लोकसभेचे अध्यक्ष म्हणजे सभापती कोण आहेत? तो ओम बिर्ला आहेत. कोण आहेत? ओम बिर्ला. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण? मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण? तर देवेंद्र कुमार उपाध्याय आहेत. कोण आहेत? देवेंद्र कुमार उपाध्याय. पोलीस विभाग कोणत्या मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो? आता पोलीस विभाग हा कोणत्या मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो? तो तो गृह विभागाच्या अखत्यारीत येतो. कोणत्या? गृह विभागाच्या. 5 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न आहेत हे. 11वा प्रश्न बघूया. भारतीय सैन्य दलातील सर्वोच्च सन्मानाचे पदक कोणते आहे? तर परमवीर चक्र आहे. कोणते आहे? परमवीर चक्र. 12वा प्रश्न बघा, भारतीय पोलीस दलातील IPS पहिली महिला कोण? भारतीय पोलीस दलातील IPS पहिली महिला कोण? तर ती आहे किरण बेदी. कोण आहे? किरण बेदी. 13वा प्रश्न बघा, सध्याचे भारतीय नौदल प्रमुख कोण आहेत? सध्याचे भारतीय नौदल प्रमुख कोण आहेत? तर आर हरिकुमार आहेत. कोण आहेत नौदल प्रमुख? आर हरिकुमार. मित्रांनो, काही प्रश्न नव्याने चेंजेस झालेले आहेत, ते प्रश्नांची उत्तरे तुम्ही व्यवस्थित असे पाहून घ्या नंतर. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? तर तो आहे गुरु. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? गुरु. हा प्रश्न 15 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला आहे. मॅकमोहन रेषा कोणत्या कोणत्या दोन देशांच्या सीमारेषा निश्चित करते? मग भारत व चीनच्या दरम्यान कोणती रेषा आहे? भारत व चीनच्या दरम्यान मॅकमोहन रेषा आहे. कोणती आहे? मॅकमोहन. आणि भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान आहे रेड क्लिफ. तिसरा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते? तर ते आहे कळसुबाई. महाराष्ट्र राज्यात क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? महाराष्ट्र राज्यातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर अहिल्यानगर म्हणजे जुना अहमदनगर. पाचवा बघा, महाराष्ट्रात गोदावरी नदीचे उगमस्थान कुठे आहे? आता गोदावरी नदीचे उगमस्थान नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. कुठे? नाशिक जिल्हा, त्र्यंबकेश्वर. सहावा प्रश्न बघा, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लागलेला आहे? आता महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लागलेला आहे? तर 720. किती? 720 किलोमीटर. 720 किलोमीटरचा. सातवा बघा, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? आता लोणार सरोवर खाऱ्या पाण्याचे आहे आणि ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे बुलढाणा जिल्ह्यात. आठवा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? आता जायकवाडी धरणावर प्रश्न येतोच असतो आणि ते धरण आहे गोदावरी नदीवर. कोणत्या नदीवर आहे? गोदावरी. नवा प्रश्न बघून घ्या, ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? आता ताडोबा हा व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यातील प्रकल्प आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? शेकरू. सध्या भारताचे 28वे राज्य कोणते? तर ते आहे तेलंगणा. सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर 36 आहेत. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर ती नागपूर आहे. अजिंठा वेरूळ या लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ते छत्रपती संभाजीनगर म्हणजे जुने औरंगाबादमध्ये आहे.
आता पुढे बघा, पाच पेक्षा अधिक वेळा, पाच पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न बघून घ्या. रेड क्लिफ लाईन टिंब टिंब व टिंब टिंब या दोन देशातील सरहद्द दर्शवते. तर रेड क्लिफ लाईन कोणत्या दोन देशादरम्यान आहे? भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान आहे. भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? तर तो गुजरातला लाभलेला आहे सर्वात जास्त. भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हटले जाते? तर जयपूरला गुलाबी शहर म्हटले जाते. जयपूर शहराला आपण काय म्हणतो? गुलाबी शहर. आणि जयपूर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर ते राजस्थानमधील एक जिल्हा आहे. भारतातील सर्वात मोठा दिवस कोणता? तर तो आहे 21 जून. महाराष्ट्रातील सीमा एकूण 6 राज्यांना भिडलेली आहे. मग मध्य प्रदेश, तेलंगणा, गुजरात, आंध्र प्रदेश यापैकी कोणत्या राज्याचा या 6 राज्यात समावेश होत नाही? तर आंध्र प्रदेश याचा समावेश होत नाही. कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तो आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. कृष्णा व कोयना नद्यांचा संगम कोठे होतो? तर कराड या ठिकाणी होतो. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर सिंधुदुर्गमध्ये सर्वात कमी लोकसंख्या आहे. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? म्हणजे पश्चिमेकडे वाहणारी नदी कोणती? तर ती कोणती आहे? नर्मदा. गोदावरी, कावेरी आणि कृष्णा ज्या आहेत तर त्या पूर्व वाहिनी नदी आहेत आणि नर्मदा जी आहे ती पश्चिम वाहिनी नदी आहे. आता पुढे बघा, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर ती आहे नाईल नदी. नागालँड या राज्याची राजधानी कोणती? तर ती आहे कोहिमा. नागालँड राज्याची राजधानी कोणती? कोहिमा. शिखांचे पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर, सुवर्ण मंदिर हे कोणत्या शहरात आहे? तर ते आहे अमृतसर या ठिकाणी आणि अमृतसर येथे पंजाब या राज्यात. महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर तापी ही सुद्धा महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नद्यांपैकी एक नदी आहे. 14वा प्रश्न बघा, कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील टिंबटिंब या ठिकाणी झालेला आहे. आता सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर महाबळेश्वर या ठिकाणी. कोणत्या? महाबळेश्वर. मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोठे आहे? आता मिहान हा औद्योगिक प्रकल्प जो आहे तो नागपूर या जिल्ह्यात आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर जिल्ह्यात आहे. भारत छोडो चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ती 1942ला सुरू झाली होती. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर महात्मा फुले यांनी केली. भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण आहेत? तर ते आहेत विनोबा भावे. ग्रामगीता कोणी लिहिली? तर संत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिलेली आहे. आणि ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. आता पुढे बघा, 10 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. बघा, सती प्रतिबंधक कायदा कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाला? तर विल्यम बेंटिकच्या काळात झाला. कोणा स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असे म्हटले जाते? तर लॉर्ड रिपन यांना, लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हटले जाते. पुढे बघा, पुणे करार कोणत्या दोन नेत्यांच्या दरम्यान झाला? महत्वाचा करार पुणे करार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या दरम्यान हा पुणे करार जो होता तो झालेला होता.
चौथा प्रश्न बघा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? आता कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्थापना केलेली आहे. जय जवान जय किसानची घोषणा कोणी केली? तर लाल बहादूर शास्त्री यांनी केलेली आहे. The discovery of India या ग्रंथाचे लेखक कोण? The discovery of India या ग्रंथाचे लेखक आहेत जवाहरलाल नेहरू. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर महात्मा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक लिहिलेले आहे. आठवा प्रश्न बघा, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते आहे? आता मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते आहे? तर ते आहे दर्पण. कोणते साप्ताहिक आहे? तर दर्पण आहे. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? महत्वाचा प्रश्न आणि 2024 ला हा पण आलाय. शिवनेरी किल्ल्यावर झाला. शेतकऱ्यांचा आसोड हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसोड हे पुस्तक लिहिलेले आहे. महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहेत? कोण होते? वासुदेव बळवंत फडके जे होते महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक होते. 12वा बघा, भारतातील सर्वात पहिली रेल्वे कोठे धावली होती? भारतातील सर्वात पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे दरम्यान धावली. भारतात रेल्वेची सुरुवात कधी झाली? तर 1853 ला झाली आणि ती धावली कुठे? मुंबई ते ठाणे दरम्यान. आता पुढे बघा, 5 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न, 5 पेक्षा अधिक वेळा. अजिंठा येथील चित्रामध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? तर जातक कथा यांची चित्रे आढळले जातात. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? तर 6 जून 1674 ला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. आणि कोणत्या किल्ल्यावर झाला म्हटलं तर रायगडवर झाला. डिस्प्रेड क्लासेस मिशन ऑफ इंडियाची स्थापना कोणी केली? तर वीरा शिंदे यांनी स्थापना केलेली आहे. सरहद्द गांधी म्हणून कोणाला समजले जाते? खान अब्दुल गफ्फार खान यांना. आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हणतात? राजा राममोहन रॉय यांना. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला? आता तुम्हाला सांगितलं, रायगड किल्ल्यावर झाला होता. कोणी सुधारक नावाचे वृत्तपत्र सुरू केले? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. सातारा जिल्ह्यात टिंब टिंब यांनी प्रति सरकारची स्थापना केली. मग प्रति सरकारची स्थापना कोणी केली होती? क्रांतिसिंह नाना पाटील. सातारा जिल्ह्यात क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रति सरकारची स्थापना केली होती. काही मुले कन्फ्युज होतात आणि शाहू महाराज उत्तर देतात. तर सातारा जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना जी होती क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केलेली आहे. नवा प्रश्न बघा, डॉक्टर आंबेडकर यांनी चौदार तळ्याचा सत्याग्रह कुठे केला? चौदार तळ्याचा सत्याग्रह कुठे झालता? महाड या ठिकाणी. कोणत्या समाज सुधारकास लोकहितवादी म्हणून ओळखले जाते? लोकहितवादी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर गोपाळ हरी देशमुख यांना ओळखले जाते. राष्ट्रीय सभेची स्थापना 1885 मध्ये कोणाच्या पुढाकाराने झाली? तर सर एलन ह्यूम यांच्या पुढाकाराने झाली होती. आणि पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? तर 1761. 2024 आता झालेल्या पोलीस भरतीच्या पेपरमध्ये हा प्रश्न आहे. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली होती? तर लॉर्ड वेलस्ली यांनी. हा पण प्रश्न आहे.
इतिहासात लाल बाल पाल म्हणजे मध्ये पाल म्हणजे कोण होते? आता पाल म्हणजे कोण होते? तर बिपिन चंद्र पाल यांना पाल या नावाने ओळखले जात होते. जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात झाला? आता सर्वांना माहिती आहे, अमृतसर शहरामध्ये झाला होता. बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये कोठे झाला? तर लुंबिनी या ठिकाणी. कुठे झाला? लुंबिनी या ठिकाणी. 17वा प्रश्न बघा, टिंब टिंब या व्हाईसरॉयने बंगाल प्रांताची फाळणी केली. मग बंगालची फाळणी कोणी केली असा प्रश्न येतो. तर लॉर्ड कर्जनने केली. कोणी केली? लॉर्ड कर्जनने. आता बघा, 15 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न बघून घ्या. भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर धनंजय चंद्रचूड आहेत. धनंजय चंद्रचूड. दुसरा बघा, सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित डोवाल आहेत. कोण आहेत? अजित डोवाल. घटनेच्या कोणत्या कलमानुसार जम्मू काश्मीर या राज्याला खास दर्जा देण्यात आलेला होता? तर 370 नुसार. भारतीय घटनेनुसार टिंबटिंब हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. मग कोणते आहे? तर राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्य संख्या किती? सदस्यांची संख्या किती? विधान परिषदेची जागा किती? 78. आणि विधानसभा जर म्हटलं विधानसभा तर त्या 288 आहेत. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? आता हा प्रश्न इतका सोपा असून मुलांची उत्तरं चुकलेली आहेत. आता 2024च्या भरतीमध्ये घटना समितीचे अध्यक्ष आहेत राजेंद्र प्रसाद. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्तर दिलं होतं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. घटना समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते. कोणत्या शहरात महाराष्ट्र राज्याचे हिवाळी अधिवेशन भरते? आता बघा, नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन भरतं. भारतीय संविधान कोणत्या दिवशी अंमलात आलं? 26 जानेवारी 1950 ला अंमलात आलं. केव्हा अंमलबजावणी केव्हा झाली? 26 जानेवारी 1950 ला. ते बनवून तयार झाले होते 26 नोव्हेंबर 1949 ला. महाराष्ट्रात विधानसभा मतदारसंघ मतदार सभासद संख्या किती आहे? तर 288. आता सांगितलं विधानसभेच्या जागा किती आहेत? 288. उपराष्ट्रपती हे टिंबटिंबचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मग उपराष्ट्रपती कशाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? तर राज्यसभेचे असतात. भारताच्या राज्यघटनेच्या मसुदा समितीचे आहे का? आता तुम्हाला सांगितलं होतं मसुदा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना समितीचे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आता बघा, भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतात निवडणूक आयोगाची रचना करण्यात आलेली आहे? तर 324 नुसार, कलम 324 नुसार. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. राज्यपालांना आपल्या पदग्रहणासमयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांकडून. कोणाकडून? उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांकडून. महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? हा एक प्रश्न खूप वेळ विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झालेली आहे? तर 1 मे 1960 ला. केव्हा? 1 मे 1960 ला. विधान परिषद सदस्यांच्या सर्वसाधारण कालावधी टिंबटिंब वर्षे असतो.
6 वर्ष असतो. किती वर्ष असतो? 6 वर्ष. भारतातील राज्य व केंद्रशासित प्रदेश यांची संख्या किती आहे? आता 28 राज्य आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवण्यास पात्र होण्यासाठी उमेदवाराचे किमान किती वय असणे आवश्यक आहे? तर 35 वय पाहिजे. किती पाहिजे? किमान 35 वयाची अट आहे. भारताच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्यासंबंधित कलम कोणते आहे? तर कलम 51 अ मध्ये याची तरतूद आहे. भारतीय राज्यघटनेत कोणते कलम हे घटना दुरुस्तीची प्रक्रिया सांगते? तर कलम 368. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण? तर राजीव कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. टिंबटिंब हे भारतीय सेनेच्या तिन्ही दलांचे प्रमुख असतात. तर राष्ट्रपती प्रमुख असतात. तिन्ही दलांचे सरसेनापती जरी म्हटलं तरी ते राष्ट्रपती असतात. 12वा बघा, नागरिकांचे मूलभूत कर्तव्ये भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये नमूद आहेत? मूलभूत कर्तव्ये कलम 51. राज्यसभेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? राज्यसभेचे जे सदस्य असतात, राज्यसभेचे सदस्य, त्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 6 वर्षांचा कार्यकाळ असतो. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात? लोकसभेचे व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान लोकसभेचे अध्यक्ष भूषवत असतात. कोण? लोकसभेचे अध्यक्ष. 15 बघा, कोणत्या राज्याला भारतीय राज्यघटनेच्या 370व्या कलमानुसार विशेष दर्जा दिला होता? तर जम्मू काश्मीरला हा दर्जा दिलेला होता. कोणाला? जम्मू काश्मीरला. आता बघा, 10 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न बघा. राज्यसभेचे सभापती कोण? उपराष्ट्रपती. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण आहे? तर वल्लभभाई पटेल. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणत्या ठिकाणी आहे? कोणत्या ठिकाणी आहे? पणजी, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले? आता भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले होते? तर 26 नोव्हेंबर 1949 ला स्वीकारले आणि 26 जानेवारी 1950 ला ते लागू झाले होते. पाचवा बघा, मुंबई उच्च न्यायालयाची किती खंडपीठे आहेत? आता मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे किती आहेत? तर 3 खंडपीठे आहेत. किती? 3. सहावा बघा, भारताचे टिंबटिंब हे सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात. आता तुम्हाला सांगितलं ते असतात राष्ट्रपती. सातवा बघा, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? आता भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? तर श्रीमती प्रतिभाताई पाटील ह्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. आता बघा, हा प्रश्न किती सोपा आहे. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूचे तार वापरतात? तर टंगस्टन. हा प्रश्न पण बऱ्याच वेळा विचारण्यात आला. रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर अजीवनसत्वाचे. हे डायरेक्ट कॉमन प्रश्न झालेत. आता सर्व योग्य दाता म्हणून ओळखला जाणारा रक्तगट कोणता? तर तो आहे ओ. व्हिटॅमिन क च्या अभावी होणारा आजार कोणता? तर तो आहे स्कर्वी. व्हिटॅमिन क च्या अभावी होणारा आजार कोणता आहे? तर स्कर्वी आहे.
डेसिबल हे टिंब टिंब मोजण्याची एकक आहे. आता डेसिबल हे काय मोजते? तर आवाजाची तीव्रता मोजण्याची एकक आहे. मधुमेह हा कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? तर इन्सुलिनच्या कमतरतेमुळे काय होतो? मधुमेह होतो. पूर्ण वाढ झालेल्या मनुष्यामध्ये किती हाडे असतात? तर 206 इतके हाडे असतात. पूर्ण वाढ झालेल्या मनुष्यामध्ये किती हाडे असतात? 206. आता बघा, 10 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न बघा. हवेचा दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? बॅरोमीटर. ध्वनीच्या तीव्रतेचे एकक कोणते? डेसिबल. टिंबटिंब हे कार्बनचे सर्वात शुद्ध स्वरूप होय. आता काय आहे? तर हिरा आहे. जीवशास्त्रात उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला होता? तर चार्ल्स डार्विन यांनी मांडला होता. गोबर गॅस मधून कोणता वायू मिळतो? आता कोणता वायू मिळतो? तर मिथेन. टिंबटिंब ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्रवते. मग कोणती ग्रंथी ती? यकृत. ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. National chemical laboratory कोणत्या शहरात आहे? तर ती आहे पुण्यामध्ये. पुढे बघा, डॉट्स हे औषध कोणत्या आजाराच्या उपचारासाठी वापरले जाते? तर क्षयरोगासाठी वापरले जाते. कोणते? डॉट्स. अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग? तर रातांधळेपणा. लिंबाच्या रसात कोणते ऍसिड असते? तर सायट्रिक ऍसिड असते. कोणते? सायट्रिक. लहान मुलांमध्ये मुडदूस विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर ड जीवनसत्वाच्या अभावामुळे हा विकार होत असतो. ड जीवनसत्वाच्या अभावामुळे मुडदूस हा आजार होत असतो. 12 बघा, इन्सुलिन संप्रेरक कुठल्या अवयवापासून निर्माण होते? आता इन्सुलिन कोणत्या संप्रेरक कोणत्या अवयवापासून तयार होते? तर स्वादुपिंडापासून. 13 बघा, भूकंपाची तीव्रता मोजणाऱ्या यंत्राला काय म्हणतात? तर सिस्मोग्राफ म्हणतात. सिस्मोग्राफ याला म्हटले जाते. H1N1 हा विषाणू कोणत्या रोगाशी संबंधित आहे? H1N1 हा स्वाईन फ्लू या रोगाशी संबंधित विषाणू आहे. आता पुढे बघा, 5 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न बघा. रक्तदाब कोणत्या साधनाच्या सहाय्याने मोजला जातो? तर स्पिग्नोमॅनोमीटरच्या सहाय्याने मोजला जातो. सोने या मूलद्रव्याची संज्ञा कोणती आहे? तर AU. सोन्याची संज्ञा काय आहे? AU. आणि चांदीची जर विचारलं तर ती आहे Ag. एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? एक हॉर्स पॉवर म्हणजे 746 वॅट. तेजस्वी आणि शुद्ध हिरा टिंबटिंब आहे. तर विद्युत दुर्वाहक आहे. काय आहे? विद्युत दुर्वाहक. माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान किती असते? तर 37 अंश सेल्सिअस. जेव्हा बंदुकीतून गोळी सुटते तेव्हा काय होते? बंदूक विरुद्ध दिशेने गतिमान होत असते. हे झाले विज्ञान या विषयावरील प्रश्न.
बॅरोमीटर हे उपकरण, बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण टिंबटिंब मोजण्याकरिता वापरले जाते. वातावरणातील हवेचा दाब मोजण्यासाठी वापरतात. ड जीवनसत्वाच्या अभावामुळे मुलांना कोणता आजार होतो? तो मुडदूस आपण पाहिला. सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब किती असतो? 120 ते 150, 120 150. स्कर्वी आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? आता स्कर्वी क जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. आता पुढे बघा, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व असते? तर सी जीवनसत्व असते. तंबाखूमध्ये आढळणारे अल्कलॉइड हे टिंबटिंब आहे, तर काय आहे? निकोटीन आहे. स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ म्हणजे काय? तर सोडियम क्लोराईड. काय? Sodium chloride. WHO ही संघटना कशाशी संबंधित आहे? तर ही आरोग्याशी संबंधित आहे. पाण्याची महत्तम घनता किती तापमानावर असते? तर 4 डिग्री सेल्सिअस वर महत्तम घनता असते. किती? 4 डिग्री सेल्सिअस वर. कांदे बटाटे यांना कोंब फुटू नयेत यासाठी कोणत्या किरणांचा मारा करतात? कोणत्या किरणांचा मारा केला जातो कोंब फुटू नये म्हणून? तर गॅमा किरणांचा. पाण्याचे रेणुसूत्र काय? H2O. पाण्याचे रेणुसूत्र काय? H2O. आता बघा, 15 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न. पंडित हरिप्रसाद चौरसिया हे कोणत्या वादन प्रकाराशी संबंधित आहे? तर ते बासरीशी संबंधित आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणत्या ठिकाणी आहेत? आता बघा, नागपूर, पणजी आणि छत्रपती संभाजीनगर या तीन ठिकाणी आहेत. किती ठिकाणी? तीन ठिकाणी आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव कोण? डॉक्टर नितीन करीर. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहे? तर रमेश बैस. मित्रांनो, आता चेंज झालेला आहे, राधाकृष्णन आहेत. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री कोण आहे? तर रिक्त जागा आहे. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर तो आहे हॉकी. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे? तर राजीव कुमार. मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? राजीव कुमार. आठवा बघा, विश्वचषक फुटबॉल स्पर्धा 2022 ह्या खेळात टिंबटिंब या देशात खेळली गेली. मग कोणत्या देशात खेळली गेली? तर कतार. कोणत्या? कतार. फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? Mark Zuckerberg. Mark Zuckerberg. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन मागाशीच पाहिलं नागपूर या ठिकाणी. भारताचे गृहमंत्री अमित शहा. भारताचे सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? तर अजित डोवाल. सायना नेहवाल कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ते आहे बॅडमिंटनशी संबंधित आहे. कोणत्या? बॅडमिंटनशी. पुढे बघा, अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष कोण? जो बायडेन. केंद्र सरकार नेमलेल्या सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ए के माथुर. भारताचे विद्यमान संरक्षण मंत्री कोण आहेत? तर राजनाथ सिंह. सध्या आपल्या भारत देशाचे संरक्षण मंत्री कोण आहेत? तर राजनाथ सिंह. बघा, 2021 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आल्या होत्या? तर टोकियो या ठिकाणी. 17व्या लोकसभेचे अध्यक्ष कोण होते? तो ओम बिर्ला. भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड आहेत. कोण आहेत? जगदीप धनखड. आणि कोणत्या राज्याचे रहिवासी विचारलं तर ते आहेत राजस्थान राज्याचे रहिवासी. सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण? अशोक कुमार माथुर.
पुढे बघा, 2023चे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी भरले होते? तर वर्धा. गोपीनाथ मुंडे कोणत्या खात्याचे केंद्रीय मंत्री होते? गोपीनाथ मुंडे हे ग्रामविकास या केंद्रीय खात्याचे मंत्री होते. पुढे बघा, 10 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेले प्रश्न बघून घ्या. महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते? तर ब्ल्यू मॉर्मॉन. महाराष्ट्र लोकसभेसाठी किती प्रतिनिधी निवडून दिले जातात? तर 48. आणि महाराष्ट्रात लोकसभेच्या जागा किती? 48. आणि राज्यसभेच्या ज्या जागा आहेत त्या आहेत 19. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर कोण? शशिकांत दास. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू. भारतात सध्याचे भारताचे केंद्रीय गृहमंत्री कोण आहेत? तर ते आहेत अमित शहा. सध्याचे केंद्रीय रेल्वे मंत्री कोण आहेत? अश्विनी वैष्णव. सध्या राज्यसभेचे अध्यक्ष कोण? जगदीप धनखड, कारण उपराष्ट्रपती असतात. पहिला महिला महाराष्ट्र केसरी, पहिला महिला महाराष्ट्र केसरी हा बहुमान टिंबटिंब यांना प्राप्त झालेला आहे. तर ते आहेत प्रतीक्षा बागडे. प्रतीक्षा बागडे यांना प्राप्त झालेला आहे. भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण? तर धनंजय चंद्रचूड आहेत. कोण आहे? चंद्रचूड. आता बघा, 5 पेक्षा अधिक वेळा रिपीट झालेले प्रश्न बघून या. मुस्लिम धर्मियांचे पवित्र ठिकाण मक्का. पवित्र ठिकाण मक्का हे कोणत्या देशामध्ये आहे? तर सौदी अरेबिया. मित्रांनो, चालू घडामोडीचे काही प्रश्न आणि त्यांचे उत्तर काही चेंजेस झालेले आहेत नवीन 2024 मध्ये, तर त्यामुळे ते प्रश्न तुम्ही व्यवस्थित असे नंतर पाहून घ्या. नेपाळ, भूटान, जपान, अफगाण यापैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? तर जपान हा जो देश आहे तो सार्कचा सदस्य नाही. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष कोण? अध्यक्ष कोण आहे? तर राहुल नार्वेकर. पुढे बघा, केंद्रीय अर्थमंत्री कोण आहे? तर निर्मला सीतारामन. केंद्रीय अर्थमंत्री कोण? निर्मला सीतारामन. PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर बॅडमिंटनशी संबंधित आहेत. महाराष्ट्रातील पहिला लोहमार्ग या दोन शहरांपासून सुरू झाला होता, मुंबई ते ठाणे. अमळनेर येथे पार पडलेल्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर रवींद्र शोभने हे अध्यक्ष होते. कोण होते? डॉक्टर रवींद्र शोभने. गडचिरोली जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री कोण? कोणत्या जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, हे होते रिपीट झालेले प्रश्न. रिपीट झालेले प्रश्न, खूप वेळा विचारण्यात आलेले प्रश्न. तर हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.